City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जालना रोडवरील दांडगे लेआउट परिसरात गोवंश तस्करीचा भयंकर आणि अमानवी चेहरा उघडकीस आला आहे. बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास चिखली पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईत दोन आयशर वाहनात कत्तलीसाठी निर्दयीपणे कोंबून नेण्यात येत असलेले तब्बल छप्पन गोवंश बैल वाचवण्यात आले असून ओम मदनराजे गायकवाड यांच्या फिर्यादीवरून पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींनी कोणतीही परवाना नसताना दोरीने एकमेकांना घट्ट बांधून दाटीवाटीने एकमेकांच्या अंगावर दाबून चारा पाणी न देता बैलांची क्रूर व अमानवी वाहतूक केल्याचे स्पष्ट झाले आहे. हे बैल थेट कत्तलीसाठी नेले जात असल्याची प्राथमिक माहिती असून या प्रकारामुळे परिसरात संतापाची लाट उसळली आहे. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालात दोन आयशर वाहने किंमत अंदाजे वीस लाख रुपये तसेच छप्पन बैल किंमत सुमारे अकरा पॉईंट चाळीस लाख रुपये असा एकूण एकतीस पॉईंट चाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल आहे. आरोपींविरुद्ध प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम, महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम व महाराष्ट्र पोलीस अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही धडक कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. चिखली पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे, पोलीस उपनिरीक्षक शरद भागवतकर यांच्यासह संपूर्ण पथकाने दाखवलेली तत्परता कौतुकास्पद आहे. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.